राज्याच्या निवडणूक आयोगाच्या विरोधात मी परवाच्या दिवशी त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केलेल्या चुकांमुळे ज्या पद्धतीनं राज्याच्या मतदात्यांना आणि अनेक उमेदवारांना जी गैरसोय निर्माण झाली आणि जो मनस्ताप झाला त्याबाबतची भूमिका मी विधानसभेत मांडलेली होती. त्यांच्यावर महाभियोग आणून त्यांना त्या पदावरून तातडीनं काढून टाकावं अशी ही विनंती मी अध्यक्षाच्या माध्यमातून सरकारला केलेली होती. अध्यक्षांनी जे रुलिंग दिलेलं होतं की जे अधिकार आपल्याला नाही ते लोकसभेला आहे आणि म्हणून मी विधितज्ञाशी चर्चा केल्यानंतर आज विधानसभेमध्ये ती भूमिका पुन्हा आज मी मांडली आणि त्याच्यामध्ये विधानसभेला 2/3 मेजॉरिटीचा ठराव करून लोकसभेकडे, राष्ट्रपतीकडे आणि राज्यपालांकडे पाठवण्याचा अधिकार आहे. जेव्हा निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीचं जनतेमध्ये, मतदात्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये जो मनस्ताप झाला त्याबद्दलचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी पहिल्यांदा अशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया पाहतोय. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी पण या पद्धतीची पहिल्यांदा परिस्थिती पाहतोय आणि म्हणून आम्ही सरकार आणत नाही म्हणून आम्ही आणलेला महाभियोग त्याला सरकार कशी पळ काढताय आपण विधानसभेत पाहिलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये हे जे दिनेश वाघमारे त्यांना 6 महिन्याच्या पहिले VRS घ्यायला लावला गेला, ते पद खाली ठेवण्यात आलं. राज्यामध्ये नितीन करीर असेल, अनुप जलोटा असतील, सुजाता सोनिक असेल, असे चांगले अधिकारी होते ते या पदावर त्यांनी जाण्याची सरकारला विनंती केलेली होती. पण सांगकाम्या अधिकारी पाहिजे काय, या अधिकाऱ्याला अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. आणि मग त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की राज्याचे ॲडव्होकेट जनरल जो घोळ ज्या ठिकाणी निर्माण झाला तो राज्याच्या ॲडव्होकेट जनरलनी सांगितलं निवडणूक आयोगाला, दिनेश वाघमारे साहेबांना, की 50% वर आरक्षण गेलं तरी काही फरक पडत नाही आणि त्या माध्यमातून या पद्धतीचा घोळ या MAHARASHTRAत झाला. आता हा ॲडव्होकेट जनरल कोणाचा माणूस असतो, तर हा राज्य सरकारचा असतो. जो आमचा आरोप होता त्या आरोपाला आता वस्तुस्थितीमध्ये आता आलेला आहे की सरकार आणि निवडणूक आयोग मिळून लोकशाहीचा दिवसाढवळ्या खून करते आहे आणि पदाचा दुरुपयोग राज्य सरकार आणि निवडणूक आयोग मिळून करते आहे, अशा पद्धतीचं चित्र झालेलं आहे. हा विषय आम्ही लोकांमध्ये मांडू. निवडणूक आयोगाच्या साहाय्याने निवडणुका कशा जिंकता येतात ते आपण विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये हा विषय चाललेला आहे. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा राज्य सरकार या निवडणुका जिंकण्यासाठी या पद्धतीचं पाप करत असतील, दिवसाढवळ्या खून करत असतील लोकशाहीचा, ते कदापि काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. हे रस्त्यावरची लढाई विधानसभेतून आता रस्त्यावरची लढाई लढण्याची भूमिका ही काँग्रेस पार्टीची राहणार आहे.
नाना, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी
नाही नाही, हा या प्रश्नावर काय?
माझा राजकीय
नाही नाही, हा प्रश्न सरकार मुख्यमंत्री स्वतः बोलले तुमच्या माध्यमाला, उपमुख्यमंत्री स्वतः माध्यमाशी बोलले की हे पहिल्यांदा आम्ही पाहतो असं. मग सरकार का मागं पडत आहे? सरकार का भूमिका घेत नाही? कालच लोकायुक्ताचं बिल आणलं गेलं, त्यांना अधिकार जादा दिले, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगालाही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. मग हे सगळं करत असताना कायदे हे सोयीपणे वापरायचं हे सरकारची भूमिका आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि म्हणून विधानसभेत आम्ही भूमिका मांडून सुद्धा जी सरकारने मांडलेली होती तिला जेव्हा सरकार समर्थन करत नसेल तर सरकार हे मुद्दामून या पद्धतीचं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कृती करून मतदात्यांचा आणि उमेदवारांचा एक प्रकारचा अपमान करण्याचं आणि त्याला त्रास देण्याचं काम सरकारच्या वतीनं चाललेलं आहे, असा आता आमचा थेट आरोप आहे.
स्ट्रॉंग रूम मध्ये ज्या EVMs ठेवल्या आहेत, भाजप पक्षाच्या सोबत असलेले जे गट, अजित पवार गट आहे किंवा दुसरे गट आहे, त्यांचेच कार्यकर्ते तिथे पहारा देत आहेत, CCTV कॅमेरे लागत आहेत.
यावर सरकारची काही भूमिका आहे? तुम्ही हा मुद्दा मांडला होता.
का या विश्वास नाही का?
भाजपच्या बद्दलचा विश्वास एकनाथ शिंदे असेल किंवा अजित पवारचा पक्ष असेल यांना आता राहिलेला नाही. हे वोट चोरी करून निवडून येणारे लोक आहेत आणि आता आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा त्या पद्धतीनं वोट चोरी करून आम्हालाही हरवतील ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येका तालुक्यात यांनी आपले कार्यकर्ते, मग एकनाथ शिंदेचे असोत किंवा अजित पवारांचे असोत, त्या ठिकाणी त्यांनी नेमून ठेवलेले आहे.
नानाभाऊ,
आता भाजपवाले चोर आमदार चोरणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आता त्यांना आपले आमदार सांभाळून ठेवायचं काम करावं लागेल अजित पवार आणि एकनाथ शिंदेना.
नाना, तुम्ही हा जो मुद्दा मांडला, आता मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारच्या वतीने काही तुमचं समाधान करण्यात आलं का, तुम्ही जो हा मांडला?
करतच नाही ना, कारण की आपण पाहिलं की जेव्हा तुमच्या माध्यमाच्या समोर मुख्यमंत्री बोलत असतील की हे मी पहिल्यांदा पाहतोय, ॲडव्होकेट जनरल कोण आहे, कोणाचा माणूस आहे, कोण नेमतो, तर राज्य सरकार नेमतो. ॲडव्होकेट जनरलनी सांगितलं निवडणूक आयोगाला की 50% वर आरक्षण घेऊन जा, काही अडचण नाही. म्हणजे याचा अर्थ या पद्धतीचा घोळ निर्माण करणं आणि निवडणूक आयोगाला बदनाम करणं, एक मागासवर्गीय माणसाला त्या ठिकाणी बसून त्याच्याच हातानं या पद्धतीचं पाप करून घेणं हे सरकार करत असेल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून सांग काम्यापणा जो चाललेला आहे हे या सरकारला पाहिजे, यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी पाहिजे असेल, हे कदापि चालणार नाही आणि हा अशा पद्धतीचा लोकशाहीचा खून होता आम्ही पाहणार नाही. हे बघा, संख्याबळाच्या आधारावर आम्हाला भूमिका मांडायचं आहे. त्या भूमिकेला सरकारने किती साथ द्यायचं नाही द्यायचं आणि गेंड्याच्या गात्रीसारखं जाड होऊन राहायचं हे सरकारने ठरवायचं आहे. पण आम्ही सगळे मुद्दे त्या ठिकाणी ताकदीनं मांडतोय, जनतेचे प्रश्न मांडतोय आणि सरकार त्याच्यामध्ये दुर्लक्ष करताय. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो की अनेक मंत्री मला भेटतात, ते मंत्री सांगतात की बाबा आमच्या खात्याचं बोला, आमच्याजवळ एक पण पैसा नाही. त्याच्यामुळे या राज्याचे दिवाळे निघालेले आहेत, तिजोरी सगळी खाली आहे, खणखणाट आहे, अशी परिस्थिती राज्यात निर्माण झालेली आहे.